नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला साखरेच्या पाकातला मोरावळा करून दाखवणार आहे. आवळ्यामध्ये सी व्हिटॅमिन भरपूर प्रमाणात असतं आणि केस, त्वचा, पित्त यासाठी आवळा हा खूपच गुणकारी असतो. तसंच यामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते. आपण आपल्या आहारात नियमित वा आवळा वापरल्याने केस आणि त्वचेचा पोत सुधारतो. मोरावळा करताना पाक कच्चा राहिला तर त्याला बुरशी येते आणि जास्त शिजवला तर तो घट्ट किंवा चिवट होतो. घरच्या घरी दोन ते तीन वर्ष टिकणारा मोरावळा कसा करायचा हे मी तुम्हाला योग्य प्रमाणासह खास टिप्ससह अत्यंत सोप्या पद्धतीने करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे अर्धा किलो गावठी आवळे घेतलेले आहेत. तुम्ही यासाठी बनारसी आवळेसुद्धा वापरू शकता. हे आवळे मी धुवून स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेले आहेत. बघू शकता या पद्धतीने अगदी कोरडे करून घ्यायचे आहेत. मोरावळ्यासाठी शक्यतो ताजे आणि डाग नसलेले आवळेच घ्या. मी इथे एका स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आवळ्यासाठी साखर किती घ्यायची यासाठी मी एका पातेल्यात आवळे ओतून घेतले आहेत. आता याच पातेल्याने मोजून साखर घ्यायची आहे. आता मी आवळे एका ताटामध्ये ओतून ठेवते. एक गच्च पातेलं भरून आवळे होते तर त्याच्या पाऊणपट मी इथे साखर घेणार आहे. स्टीमरमधलं पाणी आता उकळायला लागलेलं आहे. आवळ्याचा मोरावळा करताना स्टीलचीच भांडी वापरायची आहेत, कारण इतर धातूच्या भांड्यामध्ये आपण मोरावळा केला तर त्या ऑक्सिडेशनमुळे त्यामधले धातू आवळ्यामध्ये उतरतात आणि ते आपल्या आरोग्यासाठी चांगले नसतात. त्यामुळे स्टीलचीच भांडी वापरायची आहेत. तुमच्याकडे स्टीमर नसेल तर तुम्ही पोहे भिजवायच्या चाळणीवर आवळे उकडून घेऊ शकता. पाणी आता चांगलं उकळलेलं आहे. आता त्याच्यावर आपण त्याची जाळी ठेवूया. आता याच्यामध्ये आवळे टाकून घेऊया. सगळीकडे असे व्यवस्थित पसरून घेऊया. आता याच्यावर झाकण ठेवून दहा ते बारा मिनटं आवळे उकडून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. दहा बारा मिनिट झालेले आहेत. बघू शकता आवळे आता छान उकडलेले आहेत. आता हे आवळे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. बघू शकता आवळे छान उकडलेले आहेत. या पद्धतीने याच्या पाकळ्या मोकळ्या होत आहेत, म्हणजे छान व्यवस्थित उकडलेले आहेत. मी अख्ख्या आवळ्यांचा मोरावळा करणार आहे. तुम्ही बिया काढणार असाल तर त्या प्रमाणात साखर मोजून घ्या. जेवढ्या आवळ्याच्या फोडे असतील त्याच्या पाऊणपट साखर घ्या. आवळे पाकामध्ये शिजवण्यासाठी मी स्टीलची कढई घेतलेली आहे. आता यामध्ये आवळे आणि साखर टाकून घेऊया.
आता हे लाकडी किंवा स्टीलच्या उलथण्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे लाकडी उलथणं वापरलेलं आहे. चार विलायची मी इथे सोलून घेतलेले आहेत, त्याच्या बिया मी याच्यामध्ये टाकणार आहे. तुम्ही त्याऐवजी विलायची पावडरसुद्धा टाकू शकता. विलायचीचे दाणे दाताखाली आल्यावर खूप छान लागतात. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया आणि अगदी बारीक गॅसवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. मी इथे गॅसच्या लो फ्लेमवर आवळे शिजवायला ठेवलेले आहेत. आवळे शिजवताना एक खास टिप्स म्हणजे आपण गॅस अगदी बारीक केलेला आहे. आता तो पहिल्यापासून अगदी शेवटपर्यंत गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे. आता यामधली साखर व्यवस्थित विरघळेपर्यंत आपण असे एक दोन मिनिटांनी व्यवस्थित हलवत राहायचं आहे, म्हणजे साखर खाली चिटकून लागणार नाही. बघू शकता आता दहा बारा मिनिटांनंतर साखरेला पाणी सुटलेलं आहे. आता जवळजवळ पाऊण तास झालेला आहे. आवळा आता निम्मा शिजलेला आहे. आवळ्याचा आता थोडासा लालसर कलर आलेला आहे. हे आवळे आपल्याला अजून एक तारीख पाक होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. आणि एक महत्त्वाची टिप म्हणजे आपण गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही आहे. आपण जर तसं केलं तर आवळ्याची चव कडवट होऊ शकते. बघू शकता आता जवळपास एक तास झालेला आहे आणि अगदी गुलाबजामप्रमाणे आवळ्याचा रंग आलेला आहे. बघू शकता आता आवळ्याच्या पाकाची अशी मधाप्रमाणे धार सुटत आहे. आता आवळा तयार झालेला आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊया आणि आता या कढईतला मोरावळा आपण एक दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. त्याचं कारण म्हणजे गरम कढईत जर आपण मोरावळा ठेवला तर तो आणखी शिजतो आणि घट्ट होऊ शकतो आणि चिवट होतो. त्यामुळे आपण दुसऱ्या भांड्यात काढून घेतलेला आहे. आता मोरावळा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. मोरावळा आता पूर्णपणे थंड झालेला आहे, बघू शकता. आणि त्याचा पाक बघा मधाप्रमाणे तयार झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर आवळा केला तर तो अजिबात दोन तीन वर्ष अजिबात खराब होत नाही. तुम्ही या पद्धतीने कितीही प्रमाणात मोरावळा करू शकता. आणि हा मोरावळा थंड झाल्यानंतर एअरटाईट बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. बघू शकता अगदी गुलाबजामप्रमाणे मोरावळा तयार झालेला आहे आणि साखरेच्या पाकाला एकदम छान काचेसारखी चकाकी आलेली आहे. मुरल्यानंतर हा आवळा खूपच छान लागतो. तुम्ही या पद्धतीने आवळा नक्की करून बघा. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे माझे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. त्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.